गुड मॉर्निंग सर्वांना. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज पाजायचं आहे पाणी. हरभरा पेरलेला आहे रानामध्ये, तर त्याला पाणी पाजायला चाललोय बघा आम्ही. तर पाटान नाही पाजणार, स्प्लिंकलर स्प्रिंकलर जोडायचं आहे. तर त्याच्यासाठी हे बघा, ही ही असं गन काढायला लागलोय, वरती ठेवलेली तोवर त्यांनी काढायला लागले ती. आणि हे घेऊन जायचं रानामध्ये, आता जोडून यायचं. आज दिवसा लाईट आहे त्यामुळं. एवढंच आहे ती. हां, तिथं पण आहे ते अजून. तर चला मग बघू. तर हे बघा एवढं गण आहेत. किती आहेत हो?
आठ.
आठ गण आहेत. आता हे घेऊन जायचं आहे रानामध्ये. तर आता हातावर तर काही घेऊन जाऊ शकत नाही, एवढं हेलपाट घालायला लागणार ना लय.
हम्म.
मग काय ट्रॅक्टरनं घेऊन जाऊया? हां,
तुझं टोपण कुठे गेलं कुठं?
कशाचं शोधा त्यावर ट्रॅक्टर काढते मी. ठीक आहे. चावी कुठं आहे हो? असंच. तर चला, ही खूप मोठं बागायतदार आहेत, आमच्या शेजारीच राहतात, पण पाणी भरायला आमच्याकडे येतात. हा झालं ना, चला आपण जाऊया.
क्लास पुरा धर की. बस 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 बस, डाय ही आहे.
टाकूया.
हम्म.
जाय घ्या. हा लय बघा, हे असं भरून घेतलंय. पायपा पण जातील का ह्याच्या बरोबर? नाही ना, ठेवता येणार नाही त्या.
पायपा कशी ठेवायची?
बरं चला, आधी इथं देऊन येऊया का? मी येऊ पाठीमागनं थोड्या तर पायपा घेऊन. ह्या पायपा घेऊन जायचं आहेत. या स्प्रिंकलरच्या पायपा आहेत त्या, खूप लांब आहेत. गनमध्ये वजन आहे त्यामुळं ह्याच्यावरच घेतलं सगळं. दोन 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 कुठंपर्यंत न्यायचं म्हणताना. तर चला जोडतो आता. मीच आले ट्रॅक्टर घेऊन <laughs> आणि तिने घेऊन यायला पायपा. ते म्हणजे तू घेत जा घेऊन ट्रॅक्टर, तुला पायपा कशा घेऊन येणार? येतेत मला पण घेऊन यायला, पण त्यांनी पाणी पण घेऊन आले. पाणी कशाला आणले?
बागत आहे, खुवात व्हायचंय.
हां, फिल्टर धुवायचं आहे का? बागाला पण पाणी सोडायचं आहे मग?
मोटर.
येतोय इकडे पुढं आणताय का? अच्छा, म्हणजे इथं पाणी चालू केलं तरी फिल्टर मधनच पाणी येणार म्हणताना फिल्टर धुवायचं आहे. तर हे बघा इथं असा हरभरा पेरलाय आम्ही. तर ह्याला द्यायचं आहे पाणी, कारण पाटान काही पाणी जात नाही, चढ उतार असल्यामुळं व्यवस्थित पाणी भिजत नाही त्यामुळं. तर इथं आहे फिल्टर, हा धुवायचा आहे म्हणून पाणी घेऊन आले ते. हे बघा पायपा घेऊन चाललोय, यांना काम नाही हा, सगळ्या पायपा एकदमच घेऊन जायचे त्या. हे बघा त्यांचा एक हात मोठा आहे ती, म्हणून त्यांच्या हातात बसतोय, माझ्या काय बसतोय वे, तरी घेतलंय बघा.
गड मोडते आले का?
चला हे बघा सगळं गण जोडून घेतलं. आता चालू करायचं पाणी, स्प्रिंकलर. आता किती ह्यातलं चालू आहेत किती बंद आहेत. फवारा. हे बघा गन त्यांनी चेंज केला, ह्यात काहीतरी मरुलंय, काहीतरी अडकलंय ह्यामध्ये. हे बघा ह्या होलामध्ये ते बघा बाहेर आलं की नाही, काहीतरी बसलंय त्यामध्ये जाऊन, म्हणून त्याने एक गन होता तो चेंज केला. आणि आता डबल हे बघा थोडं थोडं भिजलेलं, आता डबल स्टार्ट करायचं. मोटर बंद करून आलेली, कारण एक गन चालतच नव्हता, काहीतरी अडकून बसलेलं त्यामध्ये. झाली मोटर चालू करून आलो. हे बघा झालं की नाही स्टार्ट. तो गन चेंज केला तिथला. आता सगळीकडे पाणी भिजायला लागलंय मस्तपैकी. वाव किती मस्त वाटतंय बघा गार्डनमध्ये आल्यागत. एवढंच ही खाली घास नाहीये. हा हा भिजली मी, लांबपर्यंत येते अहो पाणी. तर भिजली बघा मी, एकदम लांबपर्यंत पाणी येतंय, छान वाटतंय. हा दिसतंय तुम्हाला? जाऊया काय घरी? तर चला आता ही झालं की परत ह्या साईडला घ्यायचं, इकडच्या साईडला. आता तिथं किती वेळ भिजायचं काय माहिती नाही, त्यांनाच माहिती. ते भिजून झालं की परत ती जागा चेंज करायची. तरी अहो पलीकडे जात नाही हो, एक लाईन पलीकडे वळूया का थोडं? येतंय हळूहळू येतंय ना.
मला वाटतं थोडं वडायला लागणार आहे, हाय का नाही? आता काय बंद करायचं का अजून एकदा? किती वेळा बंद करायचं? मी पहिलेच म्हणत होती आपण पलीकडे घेऊया थोडं, तर घेऊ दिलं नाही तुम्ही. काय करूया मग? काय होतं माहितीये का, हळूहळू दूरपर्यंत यायला लागले. हे बघा, हे आता बघा इथपर्यंत यायला लागलं. हाय का? हो का? जाईल वाटतंय, बघूया थोड्या वेळ मग येऊया. चला बाय बाय. इथंच मी माझा ब्लॉग संपवते. बाय.